सुप्रीम कोर्टाने सुद्धा आदेश दिल्यानंतर नरेंद्र मोदी साहेब ऐकत नाही, म्हणजे ही हुकुमशाही आहे, ही लोकशाही नाही आहे. तर लोकशाहीला आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही साहेबांकडे मदत मागितलेली आहे.
मुख्यमंत्री घोषणा करतो, घोषणा केल्यानंतर तो GR काढला जातो आणि GR नंतर त्यांना लाभार्थी, पण आम्ही लाभार्थी नाही आहोत. आम्ही आमचे स्वतःचे हक्काचे पैसे आम्ही सरकारकडे मागत आहोत. मी स्वतः प्रत्यक्ष सर्व खासदारांना हे असे पत्रकं दिलेले आहेत. माझ्याबरोबर आमचे सभासद पण पदाधिकारी पण होते आहेत. तरी अशा परिस्थितीत पेन्शनरांची उद्धव साहेबांची ज्या ज्यावेळी मिटिंग होती, जाहीर सभा होती, जाहीर सभेचा जो इफेक्ट होतो तो इफेक्ट केंद्र सरकारला आणि नरेंद्र मोदी सरकारला कळेल होतो. त्यांनी संपूर्ण 40 आमदार आहेत, 40 खासदार आहेत, त्यांनी जर का संसदेच्या प्रवेशद्वारावर एल्गार केला तर नरेंद्र मोदीला काहीतरी वाटेल, म्हणजे ह्या लोकांची आता संख्या वाढलेली आहे, त्यांना आपण न्याय द्यायला पाहिजे. आणि हा न्याय मिळण्यासाठी आम्हाला सर्व पेन्शनरना माहिती आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज marmikचा 64वा वर्धापन दिन. marmik या साप्ताहिकाचं, या प्रसिद्ध साप्ताहिकाचा आज 64वा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने आज shivsena पक्षप्रमुख श्री uddhav thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी शिवाजी मंदिर येथे लागलेल्या प्रदर्शनाला भेट दिली. marmikचा वर्धापन दिन आज होत असताना या ठिकाणी अनेक उत्साही कार्यकर्त्यांनी देखील इकडे आपली हजेरी लावलेली आहे. परंतु या ठिकाणी सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यांनी उद्धवजींना आपलं निवेदन दिलेलं आहे. EPS पेन्शनर्सचा त्यांचा गंभीर विषय आहे जो अनेक वर्ष प्रलंबित आहेत. आपल्यासोबत vijay kadam आहेत, वरिष्ठ पत्रकार. बोला कदम साहेब, काय काय विषय आहे जरा पूर्ण व्यवस्थित समजावून सांगा.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
marmikच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्यासारखा सामान्य ज्येष्ठ शिवसैनिक शुभेच्छा देतो आहे. 64 वर्षापासूनच मी marmik वाचत आलो. त्यानंतर पुढचं मी बोलतो, आज आम्ही ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ पेन्शनर हे उद्धव साहेबांना या marmikच्या वर्धापन दिनी भेट होणार होती. त्यानिमित्त आम्ही त्यांना एक पत्रक दिलं आहे. ते पत्रक दिल्यानंतर उद्धव साहेब म्हणाले, मी हे पत्रक नंतर वाचतो आणि ते पत्रक काय दिलं आहे ते आपणाला सर्वांना मी सादर करतो. हे बघा, निवृत्त कर्मचारी 1995 समन्वय समिती राष्ट्रीय संघटन. हां, आणि आमचं पत्रक दिलं तेच वाचतो. माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, shivsena पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, यास सप्रेम जय महाराष्ट्र. विषय: आपण असंघटित खाजगी कामगार EPS 1995 pension वाढीची मागणीला जाहीर पाठिंबा द्यावा ही विनंती. आम्ही पेन्शनरांसाठी मागील 10 वर्ष मोर्चे, आंदोलन, धरणे करीत आहोत. त्याला अजूनही यश मिळत नाही आहे. यामध्ये 75 लाख कामगार पेन्शनर आणि 9 कोटी कार्यरत कर्मचारी आहेत. एवढ्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या कामगारांना त्यांच्या हक्काचे पैसे 23 मार्च 2023पर्यंत 8,30,000 करोड आणि व्याज 51,000 करोड आणि अनक्लेम म्हणजे ज्यांनी पैसे घेतले नाहीत असे अनक्लेम 53,000 करोड रुपये सरकारकडे जमा आहेत. त्यासंबंधी हे पैसे कोश्यारी समितीप्रमाणे pension रूपाने आम्हाला मिळण्याकरता खासदार मागणी करत आहेत. देश भारतीय विरोधी पक्षांनी नेतृत्वाची धुरा तरी आता भारतीय विरोधी पक्षाचे नेतृत्व म्हणजे इंडिया पक्षाचे नेतृत्व आपल्या हातात सोपवून आमच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. आपण सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी pension वाढ किंवा शेतकऱ्यांना हमीभाव, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कांदा उत्पादनासाठी हमीभाव जाहीर सभेत मागणी करता. मग EPS pension कामगारांनी भारताचा मतदार आहे. अशा परिस्थितीत EPS कामगारांच्या pension वाढीसंबंधी जाहीर सभेत मागणीचा पाठिंबा द्यावा ही कळकळीची नम्र विनंती. त्या पत्रकामध्ये उद्धव साहेबांची भेट झालेली आहे. ती भेटीचा आम्ही वृत्तांत देत आहोत. त्यानंतर प्रत्यक्ष सामनामध्ये निवृत्त वेतन पेन्शनधारांचे प्रश्न कधी सुटणार हा प्रश्न आम्ही सामनामध्ये लिहिला होता. त्यानंतर सामना पेन्शनरांची बांधवाकरता अन्यायाला वाचा फोडा असा सामनामध्ये पत्र लिहिलं आहे. आणि त्या पत्रकामध्ये अगदी अशी मागणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करावी, त्यात विरोधकांचे पेन्शनरांकडे दुर्लक्ष, विरोधकांची एकवाक्यता हवी असे पत्र लिहिले. त्यामध्ये पुढे pension वाढीचे विरोधकांना पाठिंबा द्यावा, विरोधकांना पाठिंबा द्यावा. EPS 1995 पेन्शनधारकांचा एल्गार भाजपाच्या विरोधी मतदानाचा करावा असे सर्व वृत्तपत्रामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारे पत्र अजूनपर्यंत 100 पत्र असे लिहिलेले आहेत. त्यामुळे आता उद्धव साहेबांकडे आम्ही हे बघा pension वाढीची अंमलबजावणी कधी करणार.
साहेब काय बोलतात?
साहेब काय मला सांगितलं, स्टार्टला सांगितलं.
साहेबांनी सांगितलं.
बरं, आता जर या मागण्या
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पूर्ण नाही झाल्या किंवा आपण अनेक वर्ष लढा देता याला, तर पुढे काय होणार आहे? तुम्ही pensioners, तुम्ही तुमच्या भूमिका काय असणार आहेत?
नाही ना, तर आमच्या पेन्शनरच्या भूमिका pension वाढ ही होई आमची भूमिका. त्यासाठी आम्ही उद्धव साहेबांना मागणी का करतो आहोत, कारण उद्धव साहेबांचं आज संपूर्ण इंडिया या पक्षाच्या विरोधात त्यांचा आता आवाज मोठा निर्माण झालेला आहे. त्या आवाजाच्या अनुषंगाने केंद्र सरकार नमलं जाईल आणि ते pension आमचे pension आम्हाला मिळेल.
आम्हाला
आमची पेन्शनाची एवढीच मागणी आहे की 1914ला pension कोशियारी समितीने 3000 रुपये महागाई भत्ता अशी pension वाढ असा निर्णय दिला होता. त्या निर्णयाप्रमाणे आत्ता 2024पर्यंत 9000 आणि pension आणि महागाई भत्ता असा मिळावा अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी उद्धव साहेबांनी जर उद्धव साहेब सर्व प्रकारचे खासदार लोकसभेमध्ये आमच्या मागणीसाठी आवाज उठवत आहेत, परंतु त्या लोकसभेतच त्याचा आवाज होतो. त्यांनी संपूर्ण 40 आमदार आहेत, 40 खासदार आहेत, त्यांनी जर का संसदेच्या प्रवेशद्वारावर एल्गार केला तर नरेंद्र मोदीला काहीतरी वाटेल, म्हणजे ह्या लोकांची आता संख्या वाढलेली आहे, त्यांना आपण न्याय द्यायला पाहिजे. आणि हा न्याय मिळण्यासाठी आम्हाला सर्व पेन्शनरना माहिती आहे, सर्व पेन्शनर खासदार बोलतात, पण मोठे मोठे नेते, मी स्वतः प्रत्यक्ष सर्व खासदारांना हे असे पत्रकं दिलेले आहेत. माझ्याबरोबर आमचे सभासद पण पदाधिकारी पण होते आहेत. तरी अशा परिस्थितीत पेन्शनरांची उद्धव साहेबांची ज्या ज्यावेळी मिटिंग होती, जाहीर सभा होतील, जाहीर सभेचा जो इफेक्ट होतो तो इफेक्ट केंद्र सरकारला आणि नरेंद्र मोदी सरकारला कळेल. ज्या ज्या ज्यावेळी ज्या ज्यावेळी जिथे सभा होतील, जाहीर सभा, आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये ज्या प्रकारे आम्ही आमच्या संघटनेने जोपर्यंत EPS 95 1995च्या कामगारांचं pension वाढ होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना मतदान करणार नाही असं आम्ही जाहीर केलं होतं. आणि त्याचाही परिणाम कालच्या लोकसभेमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळेच फक्त आणि फक्त BJPला 240 खासदार निवडून आलेले आहेत, 240. आणि त्यांना त्याकरता आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगालच्या आंध्र प्रदेश आणि नायडूना
तेलंगणा,
त्यांची सहाय्य घेऊन सरकार चालवतात.
बिहार.
हां, अशा प्रकारे जर जर आणि तर नाहीच, जर ना आणि तरही नाही. खरोखरच आम्हाला आमची pension वाढ कमीत कमी 9,000 रुपये आणि आमच्या वारसदारांना 100% महागाई भत्ता आणि औषधाला पूर्ण माफ व्हायला. आणि ह्याकरिता कोणी काही म्हणत असेल, आता त्यासाठी घटना बदला, कायदा बदलायला, कायदा बदलायचा म्हणजे काय हो? आता कोणी मग मुख्यमंत्री घोषणा करतो, घोषणा केल्यानंतर तो GR काढला जातो आणि GR नंतर त्यांना लाभार्थी, पण आम्ही लाभार्थी नाही आहोत. आम्ही आमचे स्वतःचे हक्काचे पैसे आम्ही सरकारकडे मागत आहोत. सरकारकडे आमच्याकडे त्यांची आम्हाला मेहरबानी नको. ह्या
तुम्ही या प्रसंगी मुख्यमंत्र्यांकडे किंवा पंतप्रधानांकडे भेट घेण्याचा प्रयत्न केलात का?
ते दाखवतो तुम्हाला, ते पण दाखवतो.
नाही नाही, ठीक आहे.
नाही नाही, हे बघा, मुख्यमंत्री नाही आहे, मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही आहे. हे बघा, नरेंद्र मोदी यांना पत्र दिलेलं आहे. हे बघा, हे बघा, नरेंद्र
मग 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 प्रधानमंत्री कार्यालयातून तुम्हाला काय संपर्क किंवा कोणी काय रिप्लाय दिले का?
प्रधानमंत्री, हे बघा, परत हे बघा, तुम्ही घ्या, राष्ट्रपतींना पण दिलेलं आहे.
हां, बरं.
फक्त आणि फक्त हेमा मालिनीजीने एकदा दोनदा पंतप्रधानांची भेट घेतली, परंतु ओके म्हणत नाही, स्वतःहून देत नाहीत. आमचे कित्येक पदाधिकारी आंदोलनं करतायत, धरणे धरणे धरतात. ह्या आंदोलन धरणे धरण्याला कोणी भीक घालत नाही असं मला दुर्दैवाने म्हणायला लागतं आहे. म्हणूनच आम्ही पुन्हा पुन्हा उद्धव साहेबांकडे मागतो आहोत की तुम्ही आम्हाला म्हाताऱ्यांना न्याय मिळवून द्या, pension वाढ मिळवून द्यावी
न्याय मिळवून द्या.
आणि आमच्या पैशाचा आम्हाला हे,
आणि आमचेच पैसे आम्हाला मिळावेत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
आमचे जे पैसे सरकारने कापलेले आहेत आम्ही त्यांच्याबद्दल ते pension मागतो आहे. कारण काय माहिती आहे, तो जो पैसा जमा झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांचा व्याज किती झाला आहे हे त्यांना पण माहिती, कोट्यावधीने व्याज झाला असेल, परंतु आम्हाला एकही पैसा वाढून देत नाही. याचा अर्थ काय झाला? सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर नरेंद्र मोदी साहेब ऐकत नाही, म्हणजे ही हुकुमशाही आहे, ही लोकशाही नाही आहे. तर लोकशाहीला आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही साहेबांकडे मदत मागितलेली आहे. सर्व जे पेन्शनर आहेत त्यांच्या थ्रू म्हणजे त्यांच्या मार्फत आम्ही ही विनंती केलेली आहे आणि नक्कीच विरोध साहेब आम्हाला त्या विनंतीला मान देऊन आमच्या नक्की प्रयत्न करतील अशी आशा बाळगतो.
प्रयत्न.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिनियर सिटीजन, वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक हे या ठिकाणी मागणी करतात. सरकार यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारने जर आंदोलनकर्त्यांना, तोडफोड करणाऱ्या आंदोलनकर्त्याकडे संपूर्ण सरकार व्यवस्थित लक्ष देतं, पण मात्र वयाने आणि आपल्या नोकरीतून निवृत्त झालेल्या लोकांकडे सरकारचं दुर्लक्ष होतं आहे, केंद्र शासनाचं दुर्लक्ष होतं आहे. प्रधानमंत्री कार्यालयातून यांना कुठलाही रिस्पॉन्स येत नाही आहे, अशा कुठेतरी भावना होतात. तरी पण या वयात देखील यांना आंदोलनाच्या भूमिका घ्याव्या लागतात. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.